मिळालेल्या माहितीनुसार सार्वजनिक ठिकाणी रुग्णवाहिका उभी केल्याच्या कारणावरून वाहतूक पोलिसांनी चालकाला 500 रुपयाचा दंड ठोठावला. या कारवाईचा तीव्र विरोध करत आक्रमण रुग्णवाहिका संघटना आक्रमक झाली आहे. संघटनेने रुग्णवाहिकेला दंड ठोठावणाऱ्या वाहतूक पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षकांना निवेदन देखील देण्यात आले. दरम्यान कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रुग्णवाहिका संघटनेने दिला आहे.
मी सूरज मेश्राम, आक्रमण रुग्णवाहिका युनियनचे जिल्हाध्यक्ष आहे. या ठिकाणी घटना अशी घडलेली आहे की 14 तारखेला या ठिकाणी वाहतूक निरीक्षक साहेब आले आणि कुठली सूचना न देता या ठिकाणी उभ्या गाड्यांना त्यांनी चलन फाडलेलं आहे. चलन फाडण्यामागचं कारण चुकीचं असं आहे की या ठिकाणी 20 ते 25 वर्षापासून रुग्णवाहिका उभ्या राहतात आणि हे कुठलंही नो पार्किंग झोनचं कुठलंही बोर्ड या ठिकाणी नाही आहे आणि कुठल्याही रोडवर किंवा ही गाडी उभी नव्हती, त्यामुळे ती गाडी नेहमीप्रमाणे त्या जागेवरच उभी असल्यावरही साहेबांनी जे फाईन दिलेलं आहे हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही SP साहेबांना निवेदन देऊन अशी विनंती केलेली आहे की हे चलन रद्द करण्यात यावे आणि वाहतूक निरीक्षक साहेबांनी जी कारवाई केली ही अत्यंत चुकीची आहे, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा ही कारवाई व्हायला पाहिजे अशी आक्रमण रुग्णवाहिका युनियनच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. आणि समजा ही जर मागणी पूर्ण न झाल्यास आक्रमण रुग्णवाहिका युनियनच्या वतीने आंदोलन करण्यात येईल अशी शासनांना याची नोंदसुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेली आहे.